कधीच दिसत नाही.
जय श्रीराम.
मिळते हे कळू द्या सगळ्यांना.
हो, आमच्या महाराष्ट्राची अस्सल लोककला म्हणजे लावणी. ओ मायला, ओ बाई, कुठे कुठे बी फिरू नका हा. अहो, लोकांचे गैरसमज होतात. एक तर गणपती बाप्पा बसले, उगाच त्रास देऊ नका.
जरूर देखूंगा, मरने के बाद भी मेरे शिवभक्त भाइयों की नजरों से देखूंगा.
आपण यावर्षी पुरंदर हा किल्ला प्रेक्षकांना दाखवण्यासाठी.
आतापर्यंत बघितल्यापैकी सर्वात मोठी मूर्ती पाहायला भेटली आपल्याला. जय शिवराय मित्रांनो, न्यू व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गणपती बघण्यासाठी पुणे या ठिकाणी जाणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण सातारा बस स्टँड या ठिकाणी आहे. आता इथं स्वारगेट बस वाट बघत आहे, बघूया आता कधी भेटते बस. भावांनो, आता तुम्ही बघू शकता आपण पोहोचलेलो आहे इथं पुण्यात गणपती बघायला. आता इथून सुरुवात करणार आहोत. पहिलं मंडळ तुम्हाला दाखवतो, चला. पहिल्यांदा आपल्याला लागला अखिल गुंडाचा गणपती कसबा पेठ. अतिशय सुंदर देखावा केलेला आहे. आता आपण श्री हनुमान मंडळ प्रतिष्ठान सार्वजनिक गणेशोत्सव या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा देखावा केलेला आहे त्यांनी.
श्रीकृष्ण कथेचा देखावा केला आहे.
राम अभिमन्यू मंडळ ट्रस्ट अतिशय सुंदर देखावा केलेला आहे. महलकोट गणेश नेहरू तरुण मंडळ ट्रस्ट,
सुग्रीव, हनुमान, नल, नील, अंगद, जांबुवंत, विभीषण लक्ष्मणाची अवस्था आणि शोकमग्न श्रीरामचंद्रांना पाहून चिंताक्रांत झाले.
उंबऱ्या मारुती मंडळाचा देखावा.
लक्ष्मणा, अरे उठ. तुला असं चैतन्यहीन अवस्थेत बघवत नाही रे. माझ्या प्रत्येक आज्ञेचं तू पालन करीत आलेला आहेस. तुझ्याशिवाय जीवनाची मी कल्पनाही
सूर्यास्त कदापि होणार नाही.
मला आज्ञा द्यावी प्रभू.
यशस्वी हो हनुमाना.
जय श्रीराम, जय श्रीराम, श्रीराम.
आता भावांनो आपण आलो आहोत फनियाळी तालीम ट्रस्ट 144 कसबा पेठ पुणे, स्थापना 1946. तरी बघूया आता या मंडळाने देखावा काय केला आहे तो.
मला ते शिवाजीचं हसूच येते. काय शिवाजी, कसलं त्याचं स्वराज्य. नऊ हात ढपली. मुजरा. मिळते हे कळू द्या सगळ्यांना.
भावांनो, तुम्ही बघू शकता पहिल्या मानाचा श्री कसबा गणपती या ठिकाणी आलेलो आहोत. भावांनो, आता आपण तुम्ही बघू शकता नवग्रह मित्र मंडळ या ठिकाणी आलो आहे. अतिशय सुंदर असा सेट तयार केलेला आहे. आपण श्री कडबे आई तालीम मंडळ या ठिकाणी आलेलो आहोत. हे तुम्ही पाहू शकता देखावा. आता आपण आज जाणार आहोत, तुम्हाला दाखवतो. चला, गर्दी खूप आहे. भावांनो, आता आपण आत आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर महाराजांची मूर्ती आहे. या मंडळाची मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. महाराजांचा फोटो इथे. भाऊ, यंदा तुमच्या मंडळानं कोणता देखावा केला?
आपल्या मंडळाचं नाव श्री कडवाळे तालीम मित्र मंडळ आहे. आपण यावर्षी पुरंदर हा किल्ला प्रेक्षकांना दाखवण्यासाठी तो हे केलेला आहे.
दरवर्षी असं विविध प्रकारचं असतंय का कसं म्हणजे?
दरवर्षी विविध प्रकारचे किल्ले आपण सादर करतो आपल्या मंडळातर्फे.
चालते, धन्यवाद.
अहो, सगळ्यात महत्वाची लोककला राहिली ना. अहो, आमच्या महाराष्ट्राची अस्सल लोककला म्हणजे लावणी. अहो, लवण म्हणजे सुंदर. लवण शब्दावरून लावण्य गीत किंवा लावणी हा शब्द तयार झाला.
ओ लावणी.
त्या मायला. ओ बाई, अहो त्याला लावणी असं म्हणतात. उगाच अंगठे कुठे बी फिरू नका हा.
अहो, लोकांचे गैरसमज होतात. एक तर गणपती बाप्पा बसले, उगाच त्रास देऊ नका. नऊ रसांना उत्तेजित करणारा प्रकार म्हणजे लावणी. अहो, नृत्य प्रधान लावणी, गान प्रधान लावणी, अदाकारी प्रधान लावणी, असे लावणीचे 32 उपप्रकार पडतात. हा ओ बाई, अहो विठाबाई नारायण गावकर, प्रभाकर, सचिन तेंडुलकर पासून माधुरी दीक्षित पर्यंत, आमच्यापासून नागराज मंजुळे पर्यंत, या सर्व कामगारांपासून माझ्या शेतकऱ्यांपर्यंत हो, असा हा देखना महाराष्ट्र. अहो, या मातीत जन्माला यायला भाग्य लागतं बाई. बरं बाई, आता तुम्ही जावा आणि मी बी जातो. काय अहो, स्वर्गातल्या अप्सरा माझी वाट बघत असेल. <laughs> चला येऊ का मग मंडळी? बोला जय हिंद, जय महाराष्ट्र.
फ्रेश मित्रमंडळ अतिशय सुंदर देखावा केलेला आहे मंडळाने, पाहू शकता तुम्ही. आता आपण नवीन मंडळाच्या इथं आलेलो आहे, तरी नाव माहित नाही, तुम्हाला पुढे गेल्यावर सांगतो. भावांनो, आता तुम्ही बघू शकता आपण तुळशीबागचा मानाचा गणपती आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. भरपूर गर्दी आहे.
लेडीज आहेत पाय. चला पुढे.
भावांनो, आता तुम्ही बघू शकता आपण जिलब्या मारुती मंडळ ट्रस्ट या ठिकाणी आलेलो आहे. गर्दी मोठ्या प्रमाणात आहे, तरी बघूया. भावांनो, आपण ह्या मंडळात काही जाऊ शकलो नाही कारण की खूप गर्दी लाईन असल्यामुळं.
मी काय म्हणते, चला ना पलीकडच्या साईडला.
आपण आता नवीन मंडळापाशी आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि आरती चालू झालेली आहे इथे अतिशय उत्साहात.
चिमण्या गणपती मंडळ अतिशय मस्त मूर्ती आहे. आता आपण एका नवीन मंडळापाशी नवीन देखावा बघण्यासाठी आलो आहोत. तर चला बघूया. निंबाळकर तालीम मंडळ यांनी देखावा केलेला आहे, ते तुम्हाला दाखवतो.
कारण महाराजांचा इतिहास दाखवत असताना, महाराजांचा इतिहास तुम्हा सगळ्यांपर्यंत पोहोचवत असताना किती ताकद लागते, किती एनर्जी लागते हे मला माहिती आहे. मी जेव्हा महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका साकारत होते तेव्हा खऱ्या अर्थानं खूप जास्त खडतर प्रवास होता, खूप जास्त कष्ट होते. आउटफिट सगळ्या गोष्टींची जी मेहनत. आणि जाता जाता आभार मानलं पाहिजे निंबाळकर तालीम मंडळ, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
पण तो वाचला नाही आबासाहेब. जागीच त्याला.
म्हणूनच पूर्ण विश्वासानं निर्णय झालाय.
कसला?
उन्मत्त लांडग्यांनी वेढलेल्या जंगलात अस्सल ठाण्या वाघाला शिकारीला सोडण्याचा.
जरूर देखूंगा, मरने के बाद भी मेरे शिवभक्त भाइयों की नजरों से देखूंगा.
फिलहाल हम कुछ देखना चाहते हैं. तुम मरहट्टों का खजाना, तुम्हारे सब किलों पर हमारा लहराता हुआ मुगलिया परचम और अल्लाह ताला को नमाज अदा करना.
करायला कधीच दिसत नाही.
मुंह बंद.
राम म्हणून हाक मारल्यावर जो आमच्याकडे धावत येतो त्याला रहीम म्हणून आम्ही का बोलवायचं?
मुझे मेरा
मौत से नहीं डरता तो तेरी कदर क्या करूंगा?
वंदे मातरम संघ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. आपण बघू शकता अतिशय सुंदर मूर्ती अशी आहे. दर्शन आपलं इथून जवळून भेटलेलं आहे. शनिवार मंडळ इथं या मंडळाने शनिवार पेठ मंडळाने खूप मोठा देखावा केलेला आहे श्रीकृष्णाचा. त्यामुळे तुम्ही बघू शकता.
शनिवार मंडळ ट्रस्ट हे देखावा बघू शकता भावांनो. इथं 100 रुपये VIP pass आहे आणि भरपूर लाईन असल्यामुळे आपण काय जाणार नाही. आता आपण पाहू शकता तुम्ही विश्रामबाग मित्रमंडळ ट्रस्ट या ठिकाणी आलेलो आहे. अतिशय सुंदर देखावा केलेला आहे. हा कोलकात्याचं मंदिर आहे, दक्षिणेश्वर काली मंदिर कलकत्ता येथील हा मंदिर आहे ओरिजिनल. त्याचा इथे देखावा करण्याचा प्रयत्न केला आहे या मंडळाने. तुम्हाला आता मंदिर दाखवलं होतं, त्याच्या आत आपण आता आलेलो आहे. आता भावांनो आपण लक्ष्मी रोडचा गणपती चौक मित्रमंडळ या ठिकाणी आलेलो आहोत. तरी तुम्हाला जवळ मूर्तीचं दर्शन दाखवतो. आतापर्यंत बघितल्यापैकी ही सर्वात मोठी मूर्ती पाहायला भेटली आपल्याला. गर्दी काय नाही एवढी. भावांनो तुम्ही बघू शकता आपण आता मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम मंडळ पुण्याचा राजा या गणपतीच्या इथं आलो आहे. आपण बाहेरून दर्शन घेणार आहोत. भरपूर गर्दी आहे. आता आपण शिवशक्ती मंडळ काय माहिती भावांनो, आता रात्रीच्या 2:15 वाजल्या तरी पब्लिक बघू शकता तुम्ही, मोठ्या प्रमाणात पब्लिक आहे. आणि आता आपण ते दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. तुम्हाला आता जवळून दर्शन देतो. आपण पोचलेलो आहे जय बजरंग मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव त्यांचा. या मंडळाने अतिशय सुंदर असा देखावा तयार केलेला आहे. आदर्श मंडळ यांनी अतिशय सुंदर देखावा केला. आपण पोचलेलो आहे श्री तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. अतिशय
सुंदर सोबर रेखीव.
भावांनो तुम्ही बघू शकता मानाचा दुसरा गणपती आहे. मूर्ती लहान आहे. आहोत बाल विकास मंडळ, वर्ष 72वे, स्थापना 1954. तरी आता तुम्हाला परिसर बघू शकता मंदिराचा. आता आपण तुम्हाला आतला दाखवतो. श्री गणेश आझाद हिंद मंडळ सार्वजनिक गणेश उत्सव या ठिकाणी आता आपण पोहोचलेलो आहोत. अतिशय छान मूर्ती आहे, तुम्हाला आता जवळून दाखवतो. आता आपण आलो आहोत हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट पुणे. तरी आता जवळून दाखवतो तुम्हाला. चला, गर्दी बघू शकता मोठ्या प्रमाणावर आहे.
आता आपण आलो आहोत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. हा देखावा बघू शकता मंदिराचा. आता आपण असंच या गर्दीतून पुढे जाणार आहोत मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. ज्या वेळेला हे दगडूशेठचं मूळ मंदिर आहे, तुम्ही आता पाहू शकता मूर्ती नाही तिथे. आणि दर म्हणजे गणपतीला 10 दिवस मूर्ती इकडं असते. इकडं त्यांनी देखावा केला तिकडे. भावांनो, आता आपण दगडूशेठ या गणपतीच्या मंदिरात एंट्री केलेली आहे. आता आपण आलो आहोत हुतात्मा बाबू गेनू मंडळ ट्रस्ट पुणे. लांबून देखावा कसा दिसतोय कमेंट करून सांगा. आता तुम्हाला जवळ दाखवतो दर्शन गणपतीचं. भावांनो, तर बघू शकता तुम्ही पैसे ह्या कुंडात टाकण्याचं चालू आहे. या वर्षी या मंडळाने म्हैसूर पॅलेस तयार केलेला आहे. आता जवळ दर्शन घेऊया आपण. असं आहे रे.
यूज केलेला.
मंगल मूर्ती मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. भावांनो, यंदा 2025 पुण्यातील गणपती जेवढं तुम्हाला दाखवता येतील तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.